Sara Tendulkar आणि शुभमन गिलच्या डीपफेक व्हिडिओ नंतर आता सचिन तेंडुलकरचाही डीपफेक व्हिडिओ समोर आलाय. यात तो आपली मुलगी सारा खेळत असलेल्या गेमबद्दल माहिती देताना दिसतोय. सचिनने हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करून हा खोटा आणि डीपफेक असल्याचं म्हटलंय. काही महिन्यांपूर्वी असेच ए आयच्या मदतीने सेलिब्रिटींचे डीपफेक व्हिडिओ बनवून व्हायरल केले गेले होते. अभिनेत्री रश्मिका मंदाना हिचा डीपफेक व्हिडिओ चर्चेत आला, तो पहिला व्हिडिओ होता. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एका मागोमाग एक असे अनेक व्हिडिओ समोर आले. अभिनेत्रीपासून सुरू झालेला हा प्रकार नंतर sara tendulkar, shubman Gill पर्यंत आणि आता तर सचिन तेंडुलकर पर्यंत येऊन पोहोचलाय. सचिनच्या व्हिडिओत तो एका ऍपचं प्रमोशन करताना दिसतोय. त्यात तो असं म्हणतोय की माझी मुलगी एव्हिएटर हा गेम खेळते, ती त्यातून रोज एक लाख ऐंशी हजार रुपये कमवते. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हल्ली चांगला पैसा कमवणं किती सोपं झालंय. सगळ्यात विशेष म्हणजे हे ऍप अगदी मोफत आहे. कुणीही आयफोन असलेली व्यक्ती ते डाउनलोड करू शकतं. यात सचिन तेंडुलकर बोलताना दिसतोय, पण त्याचा आवाज डबिंग करून ए आयच्या सहाय्यानं वापरला गेलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय आणि म्हणूनच सचिनने हा व्हिडिओ शेअर करत, ही पोस्ट शेअर करत या संदर्भातली माहिती दिली आहे. सचिन आपल्या पोस्टमध्ये म्हणतो की हा व्हिडिओ फेक आहे आणि फसवणुकीच्या हेतूने बनवला गेलाय. तंत्रज्ञानाचा अशा प्रकारे वापर चुकीचा आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जाहिरातीत असा व्हिडिओ दिसला तरी रिपोर्ट करा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. याच्या विरोधात केलेल्या तक्रारीवर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. त्यांची याबाबतची भूमिकाही महत्वाची आहे. त्यामुळे चुकीच्या सूचना आणि बातम्या रोखता येतील आणि डीप फेकचा गैरवापर संपुष्टात येईल, असंही सचिन तेंडुलकर म्हणालाय. सचिन तेंडुलकरने आपली पोस्ट केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर, केंद्रीय सूचना आणि प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्राच्या सायबर सूचना एजन्सीला टॅग केलाय. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.